कारगिल विजय दिवसास आज पंचवीस वर्ष पूर्ण होत आहेत. कारगिल विजय दिवसाच्या रौप्य महोत्सवानिमित्त महाराष्ट्र सरकारच्या सैनिक कल्याण विभागाच्या वतीनं सातारा इथं राज्यातील कारगिल युद्धातील शहीद जवानांच्या वीरमाता, वीरपत्नी, वीरपिता आदींचा नामदार शंभूराज देसाई यांच्या हस्ते स्मृतिचिन्ह देऊन जाहीर सत्कार करण्यात आला. राज्यातील अतिमुसळधार पावसामुळे महापूर परिस्थितीवर लक्ष ठेवत असल्यामुळं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस कार्यक्रमास उपस्थित राहिले नाहीत. मात्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्यातील आजी माजी सैनिकांच्या हितासाठी राज्य सरकार तत्पर असून यापूर्वीच माजी सैनिकांना प्रॉपर्टी टॅक्समधून राज्य सरकारनं सवलत दिलेली आहे. तसंच सैनिक महामंडळ स्थापन करण्याची घोषणा देखील मुख्यमंत्र्यांनी केली आहे. सैनिकांसाठी रेस्ट हाऊस तसंच सातारा जिल्ह्यातील मिलिटरी अपशिंगे या गावामध्ये विशेष योजना राबवण्यात येतील असंही मुख्यमंत्र्यांनी दूरध्वनीवरून सांगितलं. आज देशाच्या सीमा सुरक्षित असल्यामुळंच आपण देशवासीय सुखामध्ये आहोत असे गौरवोद्गार नामदार शंभूराज देसाई यांनी यावेळी काढले.
वीर माता, वीर पिता, वीर पत्नी, वीर बंधू या सगळ्यांना अभिवादन केलं. जे जखमी झालेले आहेत त्यांना पुढच्या आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या, त्यांच्याबद्दल सुद्धा आभार व्यक्त केले. आणि एक अत्यंत चांगला समारोह पंचवीसावा रौप्य महोत्सवी कारगिल दिवसाचा आज या ठिकाणी सातारा साताऱ्याच्या पुण्यभूमीमध्ये, ही शूरांची वीरांची भूमी आहे. सैनिकी परंपरा असणारा हा आपला सातारा जिल्हा आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी मगाशी सांगितले तसं मिलिटरी अपशिंगे असं एका गावाला नावच सैन्य दलावरून या ठिकाणी पडलेलं, कदाचित आपल्या महाराष्ट्रात तरी दुसरं कुठलं गाव नसेल असं आपल्या सातारा जिल्ह्यामधलं हे गाव आहे. या गावाचा सगळ्यांना आपल्याला अभिमान आहे.
लवकरच राज्यातील शहीद जवानांच्या कुटुंबियांना देण्यात येणाऱ्या जमिनीबाबत लवकरात लवकर प्रशासकीय पातळीवर वाटप करण्यात येईल असं त्यांनी स्पष्ट केलं.